रत्नागिरीत मुसळधार पावसात जिल्हा पोलीस दलाची भरती प्रक्रिया बुधवारी पहाटेपासून सुरू झाली. पहिल्याच दिवशी बोलवण्यात आलेल्या 300 उमेदवारांपैकी 162 उमेदवारांनी भरती प्रक्रियेत सहभाग घेतला. आलेल्या प्रत्येक उमेदवाराचे फेस स्कॅन करून त्याला मैदानावरती प्रवेश देण्यात आला. पुढील 2 दिवस प्रतिदिन 300 तर त्यानंतर प्रतिदिन 500 उमेदवार दिनांक 15 जुलैपर्यंत बोलवण्यात येणार आहेत. जिल्हा पोलीस दलातील रिक्त पदांसाठी बुधवारपासून पोलीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. 149 पदांसाठी 8713 उमेदवारी अर्ज सध्या प्राप्त झालेले आहेत. बुधवारी पहाटे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. भरती प्रक्रिया अतिशय पारदर्शक होणार आहे. कोणाच्याही प्रलोभनाला बळी पडू नका, त्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी पथके नेमण्यात आलेली आहेत. डमी उमेदवार देऊन यंत्रणेची फसवणूक टाळण्यासाठी प्रथमच बायोमेट्रिक फेस चेहरा स्कॅन यंत्रणा वापरण्यात आलेली आहे. बुधवारी सकाळी काही प्रमाणात पाऊस असल्याने सकाळच्या सत्रात उमेदवारांसह नातेवाईकांची तारांबळ उडाली. दुपारी पावसाने उसंत घेतल्याने भरती प्रक्रिया सुरळीत सुरू झाली.
दिनांक 19 जून 2024 रोजी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या भरती प्रक्रियेसाठी एकूण 300 उमेदवारांना आम्ही आमंत्रित केलं होतं. ह्या 300 उमेदवारांपैकी 135 उमेदवार आज पात्र ठरलेले आहेत. त्यातले 27 उमेदवार अपात्र ठरलेले आहेत आणि 135 उमेदवारांच्या आज आम्ही मैदानी चाचण्या पूर्ण केलेल्या आहेत आणि त्यांचे गुणसुद्धा त्याच वेळेस त्यांना समजावून सांगण्यात आले. आज कुठल्या प्रकारच्या दुखापत कुठल्याही उमेदवाराला झाली नाही आणि आजची भरती प्रक्रिया अतिशय सुरळीत प्रक्रिया पार पडलेली आहे.